नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो पाच सहा सात आणि आठ दोन हजार तेवीस संदर्भाची. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, त्यांनी एक लिंक लाईव्ह केलेली आहे. यासोबत जे आहे यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस त्यांनी केलेली आहे. तर या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर येथे या लिंकवरती मी क्लिक करतो, तर बघू शकता क्लिक केल्यानंतर जे आहे पी डी एफ ही डाउनलोड झालेली आहे. डाउनलोड झाल्यानंतर आता आपण हिला ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर जे आहे ही नोटिफिकेशन अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते, ज्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा, विद्युत सहाय्यक, यानंतर पदवीधर शिकाऊ अभियंता स्थापत्य, पदवीधारक शिकाऊ अभियंता स्थापत्य, वितरण आणि स्थापत्य अशा दोनही पोस्टसाठी जे आहे यामध्ये वॅकन्सी आहे. Diploma, degree, engineer, I T I आणि कनिष्ठ सहाय्यक लेखा यासाठी. तर यामध्ये काय त्यांनी माहिती दिलेली आहे, तर त्यांनी सांगितलं आहे की सुरुवातीला जे आहे एकवीस डिसेंबरला जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत वाढवून देण्यात आलेली होती. यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण निश्चित करून सुधारित रिक्त पदांचा जो काही तपशील आहे, म्हणजे एस सी बी सीसाठीचा ज्या व्हॅकन्सीजचा जो डिटेल्स आहे ती एकवीस जून रोजी संकेतस्थळावरती जे आहे त्यांनी प्रसिद्ध केलेली होती. यानंतर जे आहे एस सी बी सी उमेदवारांनी ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज भरले होते, त्यांच्यासाठी एस सी बी सीचा प्रवर्ग निवडायचं ऑप्शन जे आहे हे त्यांनी चार ऑगस्टपर्यंत शेवटची तारीख दिलेली होती. त्यामध्ये उमेदवारांना हा प्रकल्प जो काही विकल्प आहे हा निवडता येणार होता. आता एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे, पॉईंट नंबर चार, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आता जे एस सी बी सी उमेदवार आहे जे जास्त वय झाल्यामुळे अर्ज करू शकले नव्हते त्यांच्याकरिता जे आहे, तसेच जे काही इतर प्रवर्गातील उमेदवार आहे ज्यांनी याआधी ऑनलाईन अर्ज सादर केला नसेल अशा उमेदवारासाठी जी काही लिंक आहे अप्लायची ही ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. सदर उमेदवारांनी जे काही आहे ऑनलाईन अर्ज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत भरावेत. त्यानंतर अर्ज सादर करण्याकरिता कुठल्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही अशी त्यांनी यामध्ये माहिती दिलेली आहे. ज्या उमेदवारांनी अर्ज भरले आहे त्यांना पुन्हा नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरातच्या नुसार जे आहे हे प्रसिद्धीपत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. हे प्रसिद्धीपत्रक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तसेच या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.